येत्या नजीकच्या काळात संपूर्ण जगाला आणि भारताला नॉन कम्युनिकेबल डिसीजेस म्हणजेच असंसर्गजन्य रोगाचा मोठा धोका आणि चॅलेंज असल्याचं जागतिक आरोग्य संघटना आणि आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञ वारंवार सांगत आहेत. यामध्ये प्रामुख्याने येतात कॅन्सर, मधुमेह, उच्च रक्तदाब, तसेच काही मानसिक आजार आणि हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आजार. नुकत्याच काही दिवसापूर्वी भारतातील अग्रगण्य हॉस्पिटल अपोलो हॉस्पिटल आणि जागतिक स्तरावरील एक कॅन्सरशी रिलेटेड संस्था ग्लोबल कॅन्सर ऑब्झर्वेटरी या संस्थेचे काही दिवसापूर्वी अहवाल, त्या आरोग्य क्षेत्रातील आकडेवारी आणि त्या संदर्भातील अहवाल त्यांनी जाहीर केले. ते खरं खरं तर आपली सर्वांची झोप उडवणारे आहे आणि एक धोक्याची घंटा वाजवणारे आहे. सद्यस्थितीत आपण आपल्या आजूबाजूला जरी बघितलं तरी कधी नव्हे तितकी आजारांची संख्या वाढली आहे, रुग्णांची संख्या वाढली आहे, मानसिक शारीरिक या गुंतागुंतीचे आजार सर्वत्र वाढलेले आपल्याला दिसून येतील. खरं तर असे गुंतागुंतीचे आणि आयुष्यभर बरे न होणारे आजार झाल्यानंतर पश्चाताप घेण्यापेक्षा, आयुष्य कुढत कुढत जगण्यापेक्षा असे आजार होऊच नये म्हणून काळजी घेणं तुलनेनं सोपं आणि अगदी स्वस्त आहे. त्यासाठी हा अहवाल, या वेगळ्या संस्थेचे अहवाल आपल्यासाठी एक वेकअप कॉल आहे असं समजूया आणि त्या दृष्टीनं आपण कामाला लागूया. या अहवालामधल्या महत्वाच्या बाबी आणि एकंदरीतच हे आजार वाढण्यामागची जी कारणं आहेत ती समजून घेऊया. चला तर सुरू करूया.
ग्लोबल कॅन्सर ऑब्झर्वेटरी या जागतिक संस्थेच्या अहवालानुसार भारतामध्ये दोन हजार वीस मध्ये तेरा लाख ब्याण्णव हजार इतक्या कॅन्सर रुग्णांची नोंद झाली. ही संख्या दोन हजार तेवीस मध्ये चौदा लाख शहाण्णव हजार इतकी झाली. दोन हजार तेवीस मध्ये नोंद झालेल्या कॅन्सरच्या रुग्णामध्ये सर्वाधिक रुग्णांची नोंद उत्तर प्रदेशमध्ये दोन लाख दहा हजार इतकी, तर त्या खालोखाल महाराष्ट्रात एक लाख एकवीस हजार इतकी झाली. यामध्ये स्तनाचा, ओठाचा आणि तोंडाचा कॅन्सर तसेच फुफ्फुसाचा, गर्भाशयाचा, ग्रीवेचा आणि अन्ननलिका या कॅन्सरचे प्रमाण आणि रुग्ण सर्वात अधिक आहेत. या संस्थेच्या म्हणण्यानुसार वीस वर्षानंतर भारतातील नवीन रुग कर्करोग रुग्णांची संख्या चोवीस लाख छप्पन हजारापेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे. दोन हजार बावीसच्या तुलनेत दोन हजार पंचेचाळीस पर्यंत कॅन्सर रुग्णांच्या संख्येत तब्बल त्र्याहत्तर पॉईंट आठ टक्क्यापर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. दोन हजार बावीस मध्ये भारतात कॅन्सरमुळे नऊ लाख सोळा हजार रुग्णांचा मृत्यू झाला, तर ही संख्या दोन हजार पंचेचाळीस मध्ये सोळा लाखापेक्षाही जास्त होण्याची शक्यता आहे. पुढील वीस वर्षात कॅन्सरच्या नवीन रुग्ण आणि कॅन्सरमुळे होणाऱ्या मृत्यूच्या बाबतीत भारत अमेरिकेला मागं टाकून जगाची कॅन्सर राजधानी बनणार असल्याचं हा अहवाल सांगतो.
याचबरोबर अपोलो हॉस्पिटलने हेल्थ ऑफ the nation दोन हजार चोवीस या नावाने प्रसिद्ध केलेल्या अहवालात कॅन्सरसोबतच उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आजार तसेच नैराश्य, चिंता असे मानसिक आजार याबद्दलही भाष्य केलेले आहे आणि आकडेवारी जाहीर केलेली आहे. या अहवालात भारतीयांचे वाढलेले आणि वाढणारे वजन अत्यंत काळजीचे सांगण्यात आलेले आहे. भारतात उच्च रक्तदाबाचे प्रमाण दोन हजार सोळा पा सोळाला नऊ टक्क्यापासून दोन हजार तेवीसला तेरा टक्के झाल्याचे या अहवालात सांगण्यात आलेले आहे. तसेच भारतातील जे साठ साठ टक्क्याच्या वरची जी लोकसंख्या आहे ती प्री हायपरटेन्सिव्ह म्हणजेच नजीकच्या काळात अशा लोकांना देखील उच्च रक्तदाबाची समस्या उद्भवू शकते या सदरात मोडत असल्याचे हा अहवाल सांगतो. त्याचबरोबर भारतातील दहा कोटी लोकांना डायबिटीज असल्याचं या अहवालात सांगण्यात आलेले आहे आणि प्रत्येक तीन पैकी एक जण हा प्री डायबिटिक असा आहे, म्हणजे ज्याला नजीकच्या काळात डायबिटीज होऊ शकतो. तसेच प्रत्येक दहा पैकी एका व्यक्तीमध्ये डायबिटीजचं जे प्रमाण आहे ते अनकंट्रोल असल्याचं हा अहवाल अधोरेखित करतो. यासोबतच भारतीयांची विस्कळीत झालेली झोप तसेच चिंता, काळजी आणि नैराश्य अशा मानसिक आजारावर देखील हा अहवाल भाष्य करतो. ज्यांना कुणाला या अहवालाबद्दल आणखी खोलात जाणून घ्यायचे असेल त्यांनी इंटरनेटवर health of the nation report दोन हजार चोवीस अशा नावाने सर्च केल्यास डिटेल रिपोर्ट त्यांना वाचता येईल. यानंतर भारतात आणि जगभरात हे आजार वाढण्यामागचे तज्ज्ञांनी सांगितलेली कारणं आपण बघू. बदलती जीवनशैली, अयोग्य आहार, खा खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि पद्धती, तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन, मद्यपान, धूम्रपान, तसेच वाढते प्रदूषण, वाढता मानसिक ताणतणाव, शारीरिक व्यायामाचा अभाव, हालचालींचा अभाव आणि अनुवंशिकता अशा अनेक महत्त्वाच्या कारणामुळे मागील काही वर्षापासून असंसर्गजन्य रुग्णांच्या संख्येत झपाट्याने वाढ होते आहे. भारतीयांमध्ये जंक फूड, फास्ट फूड, प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ तसेच डेअरी प्रोडक्ट यांचं सेवन आणि त्यामुळे वाढणारा लठ्ठपणा, स्थूलपणा हे या रोगांच्या प्रमाण वाढण्यास मोठं कारण आजकाल मानलं जात आहे. यानंतर हे आजार टाळण्यासाठी काय उपाय करायला हवेत ते आपण बघू. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनशैलीत आपण सकारात्मक बदल करणे, आहारात फळे, पालेभाज्या आणि घरी तयार केलेले अन्नपदार्थ यांचा जास्तीत जास्त वापर करणे, फास्ट फूड, जंक फूड, तळीव पदार्थ, डेअरी प्रोडक्ट यांचा वापर अत्यंत मर्यादित करणे, व्यवस्थित झोप घेणे, नियमित व्यायाम, योग साधना, मेडिटेशन आणि प्राणायाम करणे अशा प्रत्येकाच्या आवाक्यात असलेल्या अगदी साध्या, सोप्या आणि अगदी स्वस्त अशा गोष्टीतून आपण या रोगापासून दूर राहू शकतो. याबाबत मी तर असं म्हणेन की ऊन वाढतंय म्हणून आपण सबंध आकाशावर छप्पर घालू शकत नाही, परंतु स्वतःच्या पायात चप्पल नक्कीच घालू शकतो. या दृष्टीने स्वतः स्वतःच्या शरीरासाठी आणि चांगल्या आयुष्यासाठी सकारात्मक बदल करणं तितकंच गरजेचं आहे. एकंदरीतच जीवन खूप सुंदर आहे, पण त्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे ते आपली शारीरिक आणि मानसिक स्थिती. त्यामुळे शरीराने आणि मनाने कणखर व तंदुरुस्त होऊन जगण्यातला आनंद द्विगुणित करूया. तुम्हा सर्वांना निरोगी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.